आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील पंडित कॉलनी परिसरात आज मंगळवार 1 ऑक्टोबर रोजी सकाळी आकाश धनवटे हा युवक मॅरेथॉन चौकातून जात असताना 2 ते 3 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर कोयत्याने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले होते. स्थानिक नागरिकांनी त्यास त्वरित शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते, परंतु उपचार दरम्यान आकाश धनवटे याचा मृत्यू झाला. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासाची सूत्रे नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांकच्या पोलीस अंमलदारांनी 9 तासाच्या आत तपास करत 3 संशयितांना जेरबंद केले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काटे, संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल देवरे, शरद सोनवणे, जगेश्वर बोरसे, प्रदीप मसदे, रवींद्र आडाव, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, महेश कोठुळे, योगीराज गायकवाड, नितीन जगताप, विलास चारोस्कर, राकेश कोळी, रमेश लोखंडे, समाधान पवार, मनीषा सरोदे आदींनी केली. जुन्या भांडणाची कुरापत काढून अथर्व अजय दाते, अभय विजय तुरे व एक विधी संघर्षित बालकांनी हल्ला केल्याची त्यांनी कबुली दिली. आरोपितांना पुढील कारवाई कामे सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.